समर्थ स्थापित 11 मारुती. विश्वाची चिंता वाहणाऱ्या समर्थांनी भारतभर 12 वर्षे अखंड श्रीमंती करून येथील जनमानस म्हणवून घेण्याचा प्रयत्न केला. त्या 17व्या शतकात सततची परचक्रे आणि यावनी राज्यकर्त्यांची जुलूम यामुळे गांजलेल्या, हतबल, निराश, गलितगात्र, निष्प्रभ झालेल्या लोकांच्या मनात जर स्वातंत्र्याच्या, स्वराज्याच्या, स्वधर्माच्या स्फुल्लिंगी चेतावयाचे असेल तर येथील तरुणांच्या ठायी असलेले बल, वीर्य, धैर्य, पराक्रम आदी सद्गुणांची वृद्धी आणि जोपासना झाली पाहिजे. त्यांनी संघटित व प्रोत्साहित केले पाहिजे आणि त्यांच्या ठायी दुष्टांचा नाश करण्याची, स्वधर्म रक्षणाची व स्वतंत्रतेची भावना रुजविली पाहिजे, हे त्यांना पक्के ठाऊक होते. रूपार्थासाठी त्यांनी बल, बुद्धी, साहस, सेवा, शक्ती, युक्ती, पराक्रम, यश, कीर्ती, विजय या सर्वांचा उत्कृष्ट आणि आदर्श असलेल्या हनुमंताच्या उपासनेचा सर्वत्र आणि आपल्या आसेतु हिमाचल भ्रमंतीत रामेश्वरापासून अयोध्येपर्यंत ठिकठिकाणी हनुमान मंदिरे उभारण्याचा व मठ स्थापण्याचा मोठा खटाटोप केला. टाकळी, सज्जनगड, शिवथर धळ, बाई, महाबळेश्वर, मिरज, तंजावर, टेंभू, शिरगाव, इंदूर, तेलंगणा व शके 1567 ते 1571 या कालखंडात कराड, सातारा, कोल्हापूर स्थापन केलेले 11 मारुती ही सर्व त्यांच्या संघटनात्मक कार्याची जिवंत प्रतीके आहेत. येथे त्या सर्व स्थानांची विस्तृत माहिती देणे शक्य नाही. म्हणूनच महाराष्ट्रात अत्यंत प्रख्यात असलेले आणि ज्यांच्या दर्शनाने मनाला विधायक कार्याची स्फूर्ती मिळते त्या समर्थस्थापित 11 मारुतीची थोडक्यात माहिती करून देत आहे. समर्थ रामदासांनी सातारा जिल्हे चाफळ, माजगाव, शिवणवाडी, उंब्रज, मसूर, शहापूर येथे, सांगली जिल्ह्यात 32 शिराळे व बहे बोरेगाव येथे आणि कोल्हापुरात मनसापडे व परगाव येथे मारुतीची स्थापना केलेली आहे. या सर्व मारुतीचे 2 दिवसांमध्ये दर्शन घेता येते. यात कोणत्या मारुतीचा आधी दर्शन घ्यावे व कोणाचे शेवटी असा कोणालाही निश्चय क्रम नाही. भाविकांनी त्यांना सोयीचा होईल असाच क्रम निश्चित करावा. ही सर्व मंदिरे आकाराने लहान असून वैविध्यपूर्ण आहेत. येथील दिनक्रम त्या त्या विश्वस्थानांनी निश्चित केलेले असेल तरी हनुमान जयंती हाच प्रमुख उत्सव साजरा केला जातो. या मारुतीची स्थापना बालोपासनेसाठीच करण्यात आलेली आहे. बालपासनेसाठीच करण्यात आलेली आहे. 1. चाफळाचा दास मारुती. कराड महामार्गावर उंब्रज येथून चिपळूणकडे जाणारा एक रस्ता आहे. त्यावरच चाफळला जाणारा मार्ग आहे. उंब्रज ते चाफळ हे अंतर साधारण 11 किमी आहे. चाफळ हे माळ नदीकाठी वसलेले गाव. अंगापूरच्या डोहात मी राममूर्ती सापडली होती. तिची समर्थांनी येथे इसवी सन 1648 शके 1969 मध्ये प्राणप्रतिष्ठा केली. हे मंदिर प्रशस्त आणि सुंदर आहे. इसवी सन 1949 मध्ये त्यांनी या मंदिराच्या समोरच हात जोडून विनम्र भावनेने उभ्या असलेल्या 6 फूट उंचीची दास मारुतीची स्थापना केली. चाफळचा प्रताप मारुती. या मारुतीला भीम मारुती किंवा वीर मारुती असेही म्हणतात. चाफळच्या राममंदिरामागे अगदी थोड्या अंतरावर रामदास स्वामींनी मारुतीचे वेगळे मंदिर बांधले. या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा इसवी सन 1649 मध्येच करण्यात आली. या मूर्तीचे स्वरूपही समर्थरचित मारुती स्तोत्रातील वर्णनाप्रमाणेच आहे. ही मूर्ती नेटकी, सडपातळ आणि उग्र मुद्रेची आहे. तिचे डावे पायाचे दैत्याला दरपले आहे. माजगावचा मारुती. चाफळहून उंब्रजला जाताना पूर्वेला साधारणतः 3 किमी अंतरावर माजगाव नावाचे गाव आहे. त्याच्या वेशीवर एक मोठा धोंडा होता. तेथील रहिवासी ग्रामरक्षक मारुती म्हणून त्याची पूजा अर्चा करीत असत. एका गावकऱ्याने तो धोंडा समर्थांना दाखविला आणि त्यांच्या हस्ते त्यांची विधिवत प्रतिष्ठापना करावी अशी विनंती केली. तेव्हा समर्थांनी त्यांच्या पाषाणावर मारुतीची सुबक प्रतिमा कोरून घेतली आणि इसवी सन 1650 शके 1971 मध्ये तिची प्राणप्रतिष्ठा केली. 5 फुटे उंचीची ही मारुतीची प्रतिमा चाफळच्या राम मंदिराकडे तोंड करून पश्चिममुखी उभी आहे. चाफळच्या राम मंदिराचे व्यवस्थापकच येथील व्यवस्था पाहतात. या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला असे. सध्याचे त्याचे स्वरूप अतिशय सुबक आणि छान आहे. शिंगणवाडीचा मारुती. या मारुतीला चाफळचा तिसरा मारुती असे म्हणतात. बालमारुती, खंडीचा मारुती अशी याची अन्य नावे आहेत. चाफळपासून साधारणतः 1.5 किमी अंतरावर शिंगणवाडीची टेकडी आहे. येथील एका गुहेत म्हणजेच रामघळीत समर्थ संध्यादी कर्म आणि ध्यान करीत असत. त्यामुळे येथेच आपले आराध्य दैवतही असावे या उद्देशाने समर्थांनी 4 फूट उंचीची मारुतीची सुबक मूर्ती इसवी सन 1650 शके 1571 मध्ये येथे स्थापन केली. उत्तरमुखी असलेल्या या मारुतीच्या डाव्या हातात ध्वजसदृश वस्तू असून उजव्या हातात उगारलेल्या स्थितीत म्हणजेच चपटदार मुद्रेत आहे. समर्थांनी स्थापन केलेल्या मूर्तीमधील हे मंदिर सर्वात लहान असून याला सभामंडप नाही. समर्थ रामदासांची व शिवाजी महाराजांची पहिली भेट शिंगणवाडीतच एका चिंचेच्या झाडाखाली झाली. तेथेच शिवरायांना त्यांचा अनुग्रह प्राप्त झाला आणि त्यांनी दिलेली गुरुदक्षिणा समर्थांनी येथेच उधळली असे सांगण्यात येते. त्या समयी शिवबांना तहान लागलेली असता समर्थांनी आपल्या कुबडीने जवळच असलेला एक दगड उलथून येथे पाण्याचा प्रवाह उत्पन्न केला होता, अशीही एक कथा प्रचलित आहे. म्हणून या स्थानला कुबडीतीर्थ असे नाव दिलेले आहे. उंब्रजचा मारुती. 5. उंब्रजचा मारुती. या मारुतीला मठातील मारुती असेही म्हणतात. समर्थ रामदास चाफळावरून उंब्रजला कृष्णा नदीत स्नान करण्यासाठी नित्य येत असत. एकदा स्नान करायला गेले असताना ते एकदम बुडू लागले आणि मदतीसाठी ओरडू लागले. तेव्हा स्वतः मारुतीने धाव घेऊन त्या वेगवान प्रवाहातून त्यांना बाहेर काढले, अशी या आख्यायिका सांगितली जाते. समर्थांना उंब्रज येथे काही जमीन इनाम म्हणून मिळाली होती. म्हणून त्यांनी इसवी सन 1650 शके 1571 मध्ये मारुतीचे मंदिर बांधून मठाची स्थापना केली. जुना वाळू व ताग हे साहित्य वापरून तयार करण्यात आलेली ही मूर्ती अतिशय सुबक, देखणी आणि साधारण 2 फूट उंचीची आहे. तिचे डोळे चांदीचे असून तिच्या डाव्या पायाखाली एक दैत्य दडपलेल्या स्थितीत आहे. या मूर्तीला स्थापनेनंतर समर्थांनी येथे 14 दिवस कीर्तन केले होते. 6. मसूरचा मारुती. मसूर हे गाव उंब्रजपासून साधारण 10 किमी अंतरावर आहे. समर्थांनी स्थापना केलेले येथील मारुतीची मूर्ती चुन्यापासून तयार केलेली 5 फूट उंचीची, मस्तकी मुकुट, गळ्यात माळा, जानवे, कमरेला मेखला, कौपीन धारण केलेली सौम्य आणि प्रसन्न मुद्रेची आहे. समर्थ स्थापित 11 मारुतीमध्ये हीच मूर्ती अतिशय देखणी व मनोहर आहे. तिच्या डाव्या पायाखाली जंबुमाळी नावाचा राक्षस दडपलेल्या स्थितीत आहे. गाभाऱ्यातील एका भिंतीवर समर्थांचे तर अन्य भिंतीवर शिवरायांचे चित्र काढलेले आहे. समर्थांनी या मूर्तीची स्थापना इसवी सन 1646 शके 1568 साली केली. येथील उत्सवात समर्थांना अंबाजींची प्राप्ती झाली. अंबाजी म्हणजेच त्यांचा लाडका शिष्य कल्याणस्वामी मारुतीने हे मंदिर सभामंडपयुक्त असून याचे व्यवस्थापक श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ सज्जनगड हेच आहेत. येथे रामदास नवमीला उत्सव थाटामाटात साजरा केला जातो. 7. शहापूरचा मारुती. या मारुतीला चुन्याचा मारुती असे म्हणतात. इसवी सन 1645 शके 1566 मध्ये समर्थांनी याची स्थापना केली. त्यांनी स्थापन केलेल्या 11 मारुतीमध्ये हा पहिला समजला जातो. मसूरपासून शहापूर केवळ 3 किमी आहे. हे मंदिर मुख्य रस्त्यापासून साधारण 1 किमी आत गावात एका टोकाला नदीकाठी आहे. येथील मारुती मूर्ती 7 फूट उंचीची, डोक्यात गोंड्याची टोपी असलेली, काहीशी उग्र दिसणारी व पूर्वमुखी आहे. तिच्या डाव्या पायाखाली एक दैत्य दडपलेल्या स्थितीत आहे. या मूर्तीची कथा थोडक्यात अशी आहे. शहापूर हे त्या काळाचे आदिलशाही मुलखातील एक गाव. येथे बाजीपंत कुलकर्णी नावाचा सज्जन गृहस्थ राहत असे. सईबाई ही त्याची पत्नी. या गावातून जवळच चंद्रगिरी डोंगरावर समर्थ रामदास तपश्चर्या करीत असत आणि भिक्षा मागण्यासाठी नित्यनेमाने गावात येत असत. तेव्हा सईबाई त्यांना उपेक्षेने बडबडत असे, पण भिक्षाही देत असे. हा क्रम बरेच दिवस चालू होता. एके दिवशी समर्थांना तेथे दुःखाचे व चिंतेचे वातावरण दिसले. म्हणून त्यांनी सहज चौकशी केली असता त्यांना असे सांगण्यात आले की बाजीपंतांवर फसवणुकीचा धक्का देऊन युवकांनी त्यांना अटक केली असून विजापूरला नेले आहे. तेव्हा समर्थांनी सईबाईचे सांत्वन केले व 5 दिवसांनी दाजीपंत सुखरूप घरी येतील असे सांगून तिला मोठा दिलासा दिला. इकडे दाजीपंतांनी विजापुरातील अधिकाऱ्यांना आपले हिशोब नीट समजावून सांगितले. त्यामुळे त्यांचे समाधान झाले. समर्थांनी सांगितल्याप्रमाणे ते पाचव्या दिवशी सुखरूप घरी पोचले. बाजीपंतांना समर्थांची हकीकत समजली तेव्हा त्यांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांच्या मनात समर्थांच्या दर्शनाची तीव्र उत्कंठा निर्माण झाली. त्यांनी समर्थांचे दर्शन झाल्याशिवाय अन्नग्रहण करायचे नाही असा निश्चय केला. पण 3 दिवस झाले तरी समर्थांची भेट झाली नाही. त्यांनी दामाजीपंत आणि सईबाई यांना कडकडीत उपवास घातला. चौथ्या दिवशी समर्थांनी भिक्षेसाठी येऊन त्यांची इच्छा पूर्ण केली. दोघांनीही त्यांना भावभक्तीने वंदन केले आणि प्रेमाने जेवू घातले. या घटनेने सईबाईंना त्यांच्यावर एवढी भक्ती जडली की समर्थांचे दर्शन झाल्याशिवाय ती जेवत नसे. एकदा 8 दिवस झाले तरी त्यांची भेट घडली नाही. त्यामुळे तिला मोठा उपवास घडला. म्हणून ती शिक्षा घेऊन समर्थांना शोधण्यासाठी चंद्रगिरीवर गेली. तेथे स्वयंपाक करून त्यांना वाढू लागली. समर्थांनी तिला वाढताना वरती बघायचे नाही असे स्पष्ट सांगितले होते. पण अनवधानाने तिचे लक्ष वरती गेले आणि समर्थांच्या जागी तिला विशालकाय मारुती बसलेला दिसला. त्यामुळे ती फारच भयभीत झाली. पण समर्थांनी तिला भानावर आणले. असो कुलकर्णी दाम्पत्याची सेवा भक्ती पाहून समर्थांनी येथे मारुतीची स्थापना केली. 8. शिराळीचा मारुती. 32 शिराळे हे सांगली जिल्ह्यातले नागासाठी प्रसिद्ध असलेले गाव. येथील ग्रामस्थ नागपंचमीच्या दिवशी नाग पकडून त्यांची प्रत्यक्ष पूजा करतात. येथील अनेक लोक समर्थांचे शिष्य होती. महादजी साबजी देशपांडे हे त्यापैकी एक. या सर्वांच्या विनंती आग्रहावरून समर्थांनी इसवी सन 1655 शके 1576 मध्ये येथे मारुतीची स्थापना केली. चुन्यात बनवलेली ही मारुतीची मूर्ती साधारण 7 फूट उंचीची असून तिच्या कमरपट्टीवर घंटा बसविलेला आहे. तिचे कटिवस्त्र गोंड्यामुळे शोभून दिसते. ही मूर्ती उत्तरमुखी असून तिचा पूर्वेकडे व पश्चिमेकडून भिंतीवरून झरोके आहेत. त्यामुळे सूर्योदय व सूर्यास्ताच्या सुमारास तिच्या मुखावर प्रकाश पडतो. ती अधिक तेजस्वी दिसते. हे मंदिर येथील राज्य परिवहन मंडळाच्या स्थानकापासून जवळ आहे. 9. वहे बोरगाव मारुती. वहे जिल्ह्यातील वाळवे तालुक्यात कृष्णेच्या तीरावर वसलेले गाव. याच्या शेजारी असलेल्या बोरगावामुळे या क्षेत्राचा उल्लेख बहे बोरगाव असा केला जातो. हे ठिकाण कराड कोल्हापूर महामार्गावरील पेठ पासून साधारण 12 किमी वर आहे. कृष्णमाहात्म्य या ग्रंथात या स्थानाचा बाहुक्षेत्र असा उल्लेख असून येथे कृष्णेचा प्रवाह विभागल्यामुळे येथे एक लहानसे बेट तयार झालेले आहे. समर्थांनी या बेटावर मारुतीची स्थापना केलेली आहे. या क्षेत्राविषयी जी आख्यायिका सांगितली जाते ती थोडक्यात अशी आहे. रावणाचा वध करून रामप्रभू लक्ष्मण आणि सीतेसह अयोध्येस जात होते तेव्हा काही काळ विश्रांतीसाठी कृष्णातीरावर थांबले होते. ते स्नानसंध्या करण्यासाठी कृष्णाच्या वाळवंटात बसले असताना त्यांना स्पर्श करण्यासाठी तिला एकदम उचंबळून आले. तिने पाणी एकदम वाढवले. तिला एकाएकी मोठा पूर आला. तेव्हा रामचंद्रप्रभूंच्या साधनेत विघ्न येऊ नये म्हणून मारुती विशाल देहाने नदीपात्रात त्याने आपले दोन्ही बाहू श्रीरामाच्या दोन्ही बाजूला आडवे धरून तो प्रवाह आपल्या दोन्ही बाजूंनी प्रवाहित केला. त्यामुळे त्या पात्रातच एक बेट तयार झाले. अशा प्रकारे हनुमानाने स्वतःच्या बाहूंनी नदीचा प्रवाह विभागला म्हणून त्या स्थानाला बाहे बहुक्षेत्र अशी नावे पडली. समर्थ रामदास या ठिकाणी दर्शनासाठी आले असता त्यांना मारुतीची मूर्ती कोठेही दिसली नाही म्हणून त्यांची चिंता विचलित झाले. तेव्हा ज्या अर्थी येथे रामाचे स्थान आहे त्या अर्थी हनुमंताचे वास्तव्यही असेलच पाहिजे असा दृढ निश्चय करून ते त्यांना हाक मारू लागले. त्यांचा धावा करू लागले. त्या समयी पाठीवर असलेल्या डोहातून त्यांना मारुतीच्या हाका ऐकू आल्या. तेव्हा त्यांनी डोहात बुडी मारली. तेथील हनुमंताची मूर्ती बाहेर काढली आणि इसवी सन 1652 शके 1572 मध्ये या बेटावर तिची स्थापना केली. ही मूर्ती भव्य असून तिच्या मस्तकावर मुकुट आणि तिचे दोन्ही हात सरळ असून ते पायी अडविण्याच्या पवित्रात दिसतात. या बेटावर जाण्यासाठी कृष्णावरील पुलाचा पश्चिमेकडे बांधावरून एक मार्ग आहे. पण ज्यावेळी नदीला पूर येतो त्यावेळी या मार्गाने जाता येत नाही. १०. मनपाडवेचा मारुती. कोल्हापूर ते वडगाव वाठार हे अंतर साधारण 22 किमी म्हणजे येथील मार्ग मनपाडे 14 किमी अंतरावर असून वरणेच्या खोऱ्यातील हे गाव ज्योतिबांच्या पायथ्याशी वसलेले आहे. त्या काळी मनपाडे व पारगाव ही दोन्ही गावे विजापूरच्या आदिलशहाच्या वर्चस्वाखाली होती. येथून जवळच असलेला पन्हाळीगड म्हणजेच दख्खनचा दरवाजा या गडाचे व भौगोलिक परिसराचे स्वराज्यातील राजकीय महत्त्व लक्षात घेऊनच समर्थांनी या दोन्ही गावात मारुती मंदिराच्या रूपाने दोन शक्तिकेंद्र स्थापन केले व आपला शिष्य संप्रदाय वाढविला. मनपाडवेचा मारुती हा समर्थस्थापित मारुतीपैकी सर्वात दक्षिणेकडे असलेला मारुती. याची स्थापना इसवी सन 1652 शके 1577 येथे करण्यात आली. साधारण 5 फूट उंच असलेली ही सुबक मूर्ती उत्तरमुखी असून तिच्याजवळच 1.5 फूट उंचीची एक कुबडी ठेवलेली आहे. ते मंदिर कौलारू असून ओढ्याकाठी वसले आहे. याचा परिसर बऱ्यापैकी झाडी आणि याचा गाभारा लहान असला तरी त्यापुढे नव्याने बांधण्यात आलेला सभापती मोठा आहे. 11. पारगावचा मारुती. मनपाडे गावामध्ये 7 किमी अंतरावर असलेल्या जुन्या पारगावात इसवी सन 1653 शके 1574 मध्ये समर्थांनी या मारुतीची स्थापना केली. त्यांनी स्थापन केलेल्या 11 मारुतीमध्ये सर्वात लहान आकाराचा आणि सर्वात शेवटी स्थापन केलेला हा मारुती बालमारुती किंवा समर्थांच्या झोळीवरील मारुती म्हणून विशेष प्रसिद्ध आहे. ही मूर्ती 1.5 फूट उंचीची असून ती सपाट दगडावर कोरलेली आहे. या मूर्तीस्वरूप हनुमंताच्या केसांची शेंडी बांधलेली असून तो डावीकडे धावत निघालेला आहे असे भासमान होते. या मंदिराचा गाभारा लहान असला तरी त्या ठिकाणी पूर्वी बांधण्यात आलेला सभामंडप आयताकृती आणि बऱ्यापैकी मोठा आहे. अशा प्रकारे त्या शतकातील देश, काल, परिस्थितीचा आणि समाजाचा यथायोग्य अभ्यास करून समर्थांनी इसवी सन 1645 ते 1655 या दशकात सह्याद्रीच्या कुशीत या 11 मारुती स्थापना करून लोकांमध्ये बालोपासना, श्रद्धा, भक्ती आणि कोणत्याही ठिकाणी परिस्थितीला निर्धाराने सामोरे जाण्याची नवी प्रेरणा उत्पन्न केली. आजही या स्थानाने तितक्याच महत्त्व आहे. वेश्बाई समर्थांची शिष्य. तिने एका अभंगात या 11 मारुतीचा यथार्थ उल्लेख केला आहे. तो अभंग येथे देत आहे. चाफा माझी दोन उंब्रजेसी एक परगावी देख चौथा तो हा पाचवा मसूर महापूर सहावा जनावा तो सातवा शिराळ्यात शिंगणवाडी आठवा मजपाडे नववा दहावा नववा मजगावी बाहेर अकरावा येथे रीती गावा सर्व मनोभावा पुरविला. वेली म्हणे स्वामी समर्थ रामदास कीर्ती गगनात न समाये.